आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाही तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोट्या ठरवणार असेल तर जनता थे स्वन ते सहन करणार नाही आणि याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणतात त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातृश्रीवर अनेकदा आलेला आहात हेच उद्धव ठाकरे तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः होतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तेव्हा हीच शिवसेना असली होती सर आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत बाकी अमित शहानी जे डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून अजित पवार आणि यांना दिलेले आहेत त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही मोदींना संसद ताब्यात घेता येणार नाही हा रशिया नाही इथे पुतीनशाही चालणार नाही इथे लोक ठरवतील मतदार ठरवतील भारताची संसद भारताच्या लोकशाहीचे सूत्रधार कोण असतील हे मोदींना ठरवणार हे अमित शहा ठरवणार नाही निवडणुकीच्या माध्यमातून मतपेटीच्या माध्यमातून ते ठरवलं जाईल नरेंद्र मोदी यांना नक्कीच गैरमार्गानं संसद ताब्यात घ्यायची पण या देशाची जनता ते होऊ देणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी